काय रे, अरे काय राहिलं ह्याला सांग. अरे सोनं पिकवलं ह्या शेतकऱ्यानं सोनं, ह्या सोन्याची माती झाली माती. अरे डोळ्यापुढं माती होताना कसं बघवतं ह्या शेतकऱ्याला? अरे ह्या शेतकऱ्याचा हाल बघून तुला तर कसं बघू वाटतंय? अरे पड तू, तू पड, तुला किती पडायचा तेवढं पड, पण हा शेतकरी हारण्यातला नाहीये. अरे कहर केला रे कहर, काय ठेवलं रे तू सांग. अरे घरादाराचा प्रपंचाचा सगळा सगळं राग केला रे तू. आ अरे पिकं तर वाहून गेलीच, सोन्यासारखी पिकं वाहून गेली, त्याच्याबरोबर तू माती सुद्धा न्यायला लागा. काय राहिले मग आमचा शेतकरी कसा जगणार आहे सांग. अरे देवा विठ्ठला, अरे तू करकटेवर ठेवून उभा आहे ना हात, तू बघतोय सगळं, ह्या जगाचं दुःख बघतोय. अरे तुला कसं कळत नाही, शेतकरी म्हणजे आम्ही ह्या जगाला पोसतो र, जगाचा पोशिंदा म्हणतात ना रे आम्हाला. आता आमच्याच शेतात काय नाही पिकलं तर आम्ही ह्या जगाला कसं पोसणार र? तुला वाली म्हणतात ना र, तुला वाली म्हणतात, आणि आम्हाला शेतकऱ्याला तू असा वाऱ्यावर सोडा लागलाय. आ अरे देवा विठ्ठला, हे कुठवर असं चालणार आहे? अरे सण गेलं, सणामागून सण गेलं, माझ्या शेतकऱ्याच्या घरात पीठ नाही, मीठ नाही ना तेल नाही. मागायला गेलं तर कोण देतंय र? इथला माणूस तर माणूस राहिला नाही, हैवान झाला हैवान. देवा तू तर होऊ नको र, तुझ्यावर शेवटचा भरोसा ह्या शेतकऱ्याचा. ही शेतकरी जगला तर हे जग जगल बघ. शेतकऱ्याला कोणीच वाली राहिला नाही, पण देवा तू वाली आहे बघ. तुला का ढासळा जाते ढासळ बाबा, पण तुला एक सांगतो, ठणकावून सांगतो तुला, हा शेतकरी हारण्यातला नाहीये. ही शेतकरी ना पुन्हा उभा राहील, ही शेतात ना पुन्हा हिरवगार दिसल तुला, पण कधी आत्महत्या नाही करणार आम्ही शेतकरी. तुझ्या मनात काय बी विचार असू दे, तुला वाटतं ना ही संपवाच आहे, संपव. तुला विचार आहे ना संपव, पण आम्ही नाही संपवू देणार. अरे इथलं इथली व्यवस्था तर ह्या सरकार, इथली व्यवस्था ह्या माणसांच्या पाठीमागे नाही, शेतकऱ्याच्या बाजूने नाही. कमीत कमी तू तर राहा र. अरे देवा, दसरा गेला, दिवाळी आली र. दिवाळीत लेकरासनला माझ्या काय खाऊ घालाव र? बारकी बारकी लेकरं आहे ती. अरे ह्या लेकरासनी आम्हाला सांगितलंय, बाबा आपल्या शेतातलं सोयाबीन गेलं की आम्हाला ड्रेस आणा, आम्हाला शाळेची बॅग आणा, आम्हाला वह्या आणा, पेन आणा. कुठलं आणा रे माझ्या शेतकऱ्यानं? सगळं वाहून गेलं, सगळं वाहून नेलं. काय ठेवलाय, काय ठेवलाय तू सांग. माझ्या शेतकऱ्याच्या नशिबी कुठनं आलंय हे? कधी माझा शेतकरी उभा राहणार आहे? अरे देवा, हे कलियुग संपल्यावर तर हे दरिद्री संपणार आहे का माझ्या शेतकऱ्याच्या पाठीमागची?
तू सांग शेवटचं. आता तूच वाले आहे, आता तू सगळं बघतोय. विठ्ठला, विठ्ठला, शेवटचं सांगतो तुला, तू जर आता नाही थांबला, तू जर नाही सावरला तर ह्या जगाचा तुझ्यावरचा देखील विश्वास उडेल र. पांडुरंगा, आता निर्णय तुझ्या हातात आहे. हे आमच्या लेकराला जगवायचं की मारायचं? शेतकरी म्हणून तुला हात जोडतो आणि विनंती करतो. देवा, मी हात तुझ्या पुढे जोडतोय, ह्या व्यवस्थेपुढे नाही. कारण ह्या व्यवस्थेनं हेक्टरी आठ हजार रुपये दिल्यात देवा. अहो, ह्या शेतकऱ्याचं बियाचा सुद्धा खर्च नाही निघत तेवढा. आता निर्णय तुझ्या हातात आहे, आम्हाला जगवायचं की मारायचं? देवा, विठ्ठला, परमेश्वरा.